युवराज शिंदे यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेशाची आरती संपन्न. लातूर येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय मळवटी विद्यालयाचे मुख्याध्यापक युवराज शिंदे यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती आज संपन्न झाली आहे. युवराज शिंदे हे लातूर तालुका अध्यक्ष, लातूर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय मळवटी, तालुका लातूर येथे गेली 10 वर्षापासून मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. विद्यालयातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता ही चांगली आहे व सतत विद्यार्थ्यांच्या हितासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच लातूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ लातूर तालुका अध्यक्ष म्हणून देखील ते गेल्या 3 वर्षापासून काम पाहत आहेत. संघटनेच्या माध्यमातून सर्व शिक्षक शाळेचे मुख्याध्यापकाचे शासन दरबारी सतत प्रश्न मांडून ते प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे काम युवराज शिंदे यांनी केलेलं आहे. त्यामुळे आज एकमत कार्यालयातील श्री गणेशाच्या आरतीसाठी त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं व त्यांच्या हस्ते आजची आरती संपन्न झाली आहे.
देवाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा कुमरवरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, चंदन पुरी चरणी घागरिया. देव देव मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. देव जय देव. लंबोदर पीतांबर सुंदर वंदना, सरळ वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा पाहे समना, संकटी पावावे सर्वांनी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. ज्योती विक्राळा ब्रह्मांडी माळा, कंठ काळा सेनेची ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, श्री सूर्या निर्मळाई झुळझुळा. जय देव जय देव श्री शंकरा, हो स्वामी शंकरा.
आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा देव देव कर्पूर भोळा भोळा जय देवी शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उदळ श्रीकंठ लीला ऐसा शंकर शोभे ब्रह्मा विल्लाळा. जय देव जय देव श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा देव देव देवी सागर मंथन पैकेले रामाते अवचित लाल उठले हेतु वासुरपणे पाषाण केले नीलकंठ नाव सिद्ध झाले. जय देव जय देव श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा देव जय देव व्याघ्रंबर परिवर्धन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मोहन सुतदारी षटकोटीचे वीर वाचे उच्चारी कुलती रत्ना अंतरी. जय देव जय देव श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. लोटांगण मंदिर चरणा डोळ्यान पाहिन कृपा तुझे प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन मनी नमामि. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्मया करोमि तस्मै सकलपरस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओम यज्ञेन देवासाय धर्माय.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.